नाव सांग बेटा.
My name is Parag Durgesh Sonawane.
Okay, कुठून आलाय?
Nashik.
Nashik. पप्पा काय काम करता?
पप्पा दुधाच्या कंपनीमध्ये काम
ते
दुधाच्या कंपनीमध्ये.
करतात.
अरे वा. काय त्रास होता बाळा तुला?
माझे पाय दुखायचे.
पाय, अजून काय दुखायचं?
अजून हे.
कंबर आणि पाय दुखायचे.
कंबर, पाय
हां,
कशामुळे दुखत होते?
चालता येत.
सायकल.
सायकलून पडला होता.
सायकलवरून पडलो पूर्ण.
कधी पडला होता बाळ?
ते 3 वर्षापूर्वी.
3 वर्षापासून त्रास होता तुला.
हो, भरपूर दवाखाने केले.
दवाखाने केलते ना भरपूर?
हां,
हो.
किती बरं वाटलं तुला साधारण?
खूप.
माझ्याकडे बरं वाटलं ना?
हां,
नाही, दुसरी.
किती ट्रीटमेंट आहे आता?
दुसरी.
पप्पाला काय म्हटलं तू घरी इकडे यायच्या आधी दुसऱ्या ट्रीटमेंटला?
आपण तिकडंच जायचं.
का बरं यायचं इकडे? बरं वाटलं म्हणून यायचं ना?
फरक.
हां.
ते पप्पा
हां सर.
बोला सर.
सर, खूप फरक पडलेला आहे त्याला.
हां,
म्हणजे मी 3 वर्षापूर्वी त्याला 3 वर्षापासून दवाखाना करतोय. 30-35 डॉक्टरांकडे फिरलो, पण कुठेच फरक नव्हता. आणि इथं आपण दुसराच टाईम आहे, पण माझ्या मुलाला चालता येत नव्हतं. आता त्याला चालता पण येतंय, खेळता पण, खेळायला पण मांडी घालताय.
चालतंय. मांडी पण घालता येईल लागली का? बाळा मांडी घालून दाखव. अशी मांडी किती आपण घालता येईल त्याला?
3 वर्षापासून येतच नव्हती.
3 वर्षापासून त्रास होता. आता ह्या दुसरी सेटिंग आहेत ना?
पलंगावरती जेवण होत. हो हो, पलंगावरती जेवण सगळं काही जागेवर द्यावं लागायचं त्याला.
हो, त्याच्यामुळे शाळा पण बुडाली असेल ना त्याची.
हो. शाळा, क्लास वगैरे सगळंच बंद करावं लागलं. हो.
आता किती साधारण चालू फिरू शकतो ना व्यवस्थित?
हो हो, फिरता येतंय, थोडा खेळायला पण चालला आहे तेच त्याचाच.
आता एवढे 30-35 डॉक्टर केले तर काही 1% पण फरक नाही वाटला.
काहीच नाही, काहीच नाही. फक्त टॅबलेट खायचा तोपर्यंत फरक, टॅबलेट संपल्या का बस बस त्याच्यावरच होतं.
पेनकिलर फक्त. आता या वयात पेनकिलर खाणं चांगलं नाही ना जास्त पेन.
नाही, मग त्याच्यानेच आता मग आम्ही तुमचा व्हिडिओ बघितल्या, म्हटलं मग चला सरांकडे एकदा जाऊ.
हां, व्हिडिओमध्ये टाकतो ना एकदा यायला त्याला दिसेल, खरं आहे का ते?
हो सर, हो, खरंच खरं आहे. हो.
ठीक आहे, thank you. Pain relief Datta Ashram Chondi, Anath Ashram trust Chondi.
हो, धन्यवाद.